सर्वांना जय सत्य. जगाच्या पाठीवर मानवाच्या उत्पत्तीपासून जी काही प्रगती झालेली आहे ती प्रगती आजवर आपण लक्षात घेतली तर आज आपण जगामध्ये जी शासनपद्धती आहे ती शासनपद्धती काही काळापर्यंत, काही शेकडो वर्षा आधीची आणि आजची याच्यामध्ये खूप अंतर आहे, महद अंतर आहे. पूर्वी टोळ्या टोळ्यांमध्ये युद्ध व्हायची आणि माणसं एकमेकाला मारायची. समाज नावाचा प्रकार नव्हता, म्हणजे सामाजिक काही भूमिका अशी अशी त्या प्रकारे नव्हती किंवा जगणं हा खरा त्यांच्यासमोरचा प्रश्न होता. म्हणून जिथे कुठे जगण्याची साधनं असतील तिथे तेथे जायचे आणि काही लोकांशी संघर्ष पण व्हायचे. म्हणजे कसल्याही प्रकारची शासन पद्धती नव्हती, कुणी कुणावर राज्य करत नव्हता. नंतर आक्रमक झाली काही लोकांनी, मग धर्म स्थापन केले. त्या धर्मामध्ये सुद्धा आक्रमकता होती आणि त्याच्यामुळे धर्मासाठी पण लोक वेगवेगळे झाले, धर्माच्या नावानं वेगवेगळे झाले आणि त्यांच्यामध्ये सुद्धा युद्धे झालीत. त्यावेळेसुद्धा अशी नियमित अशा प्रकारची शासन पद्धती नव्हती. राजेशाही निर्माण झाली तेव्हा त्या राजाने आपल्या अखत्यारीत असलेल्या भागावर, भूभागावर राज्य केलं आणि आपली सत्ता चालवली, म्हणजे ती राजेशाही होती. आणि ही राजेशाही आक्रमकतेच्या नंतर पुन्हा मग राजा राजांमध्ये सुद्धा युद्ध झाले. ही राजेशाही म्हणजे याला घटना वगैरे काही नव्हती. आता एक म्हण आहे ना, राजा बोले न दल हाले, काही लोक दाढी हाले म्हणतात. म्हणजे राजाने जे सांगितलं ते करायचं त्याच्या सैन्यानी, आणि लोकांनी याच्यामध्ये काही सहभाग नव्हता लोकांचा, आम लोकांचा, की राजा काय करतो, राजा जे शासन करतो, जे सांगतो ते लोक पाळत होते. म्हणजे लोकांच्या वागणुकीचा जो भाग होता तो राजाच्या व्यक्तित्वावर अवलंबून होता. आणि राजा जर हुकुमशाहीवाला असेल, क्रूर असेल तर तो क्रूरपणे वागवायचा, हत्या करायचा. अशा प्रकारची ही राजेशाही आहे. त्यावेळेससुद्धा राजेशाही आली त्यावेळेससुद्धा देश नावाचा प्रकार होता का?
आज जे आपण देश जगामध्ये पाहतो आहे तशा प्रकारची भौगोलिक अवस्था, ज्याला डिमार्केशन म्हणता येईल, की ही एरिया आमची या देशाची वगैरे, हे सुद्धा नंतर आलेले प्रकार आहे. म्हणजे तुम्हाला दिसेल की राजेशाही नंतर मग जी प्रगती झालेली आहे, लोकशाही नावाचा प्रकार आला. लोकशाही म्हणजे लोकांनी निवडून दिलेली शासन पद्धती. लोक आपल्यावर कोण राज्य करेल त्याला लोकांच्या म्हणण्याला का लोकांच्या मताला जिथे महत्त्व आलं तेव्हा लोकशाही निर्माण झाली. आपल्या देशामध्ये लोकशाही किंवा जगाच्या पाठीवरची लोकशाही ही राजेशाही नंतरचा भाग आहे. म्हणून आज आपण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर लोकशाही आली असं म्हणतो आणि खरी आहे. परंतु राजेशाहीपेक्षा लोकशाही, निवडणूक होणं म्हणजे तुमचा राज्यकर्ता निवडणं आणि लोकांच्या भरोशावर, लोकांच्या मतावर निवडणं ही लोकशाही आहे. परंतु राजा हा कोणी लोक निवडत नव्हते. तो राजा जो जिंकत होता भाग तो राजा राज्य करत होता. तो राजा जर चांगला असेल तो चांगला बघायचा. आता आपण काही लोक नावं घेतो की समतावादी राजे, अगदी बळीराजापासून रावण देखील, आणि तो ते समतावादी होते असं म्हटलं जातं. त्यामुळे सम्राट अशोकाचं राज्य हे समतावादी होतं. त्याच्या पुढे आपण जाऊन असं पाहतो काही राजे विषमतावादी होते. म्हणजे रा जसं उदाहरणार्थ राम घ्या. राम हा ब्राह्मण पूजक होता किंवा ब्राह्मणी व्यवस्थेचा समर्थक होता, ब्राह्मणाचं रक्षण करणारा होता. अशा प्रकारे राम हा एका भूमिकेत होता, बळीराजा एका भूमिकेत, वामन जे होते ते विषमतावादी होते आणि बळीराजा हा समतावादी होता. परंतु कुठल्याही राजाला लोक निवडत नव्हते. राजाच्या स्वभावावरून तो कसा वागत होता हे आपल्याला दिसून येते. म्हणून काही राजे विषमतावादी, काही राजे समतावादी होते, हे खरं आहे. परंतु कोणताही राजा हा लोकशाही पद्धतीनं राज्य करत नव्हता. लोकांचं काय म्हणणं आहे जरी तो ऐकून घेत असेल, पण तो मतदान असं वगैरे प्रकार नव्हता. म्हणजे आपण अगदी शिवाजीपर्यंत आलो किंवा अकबरापर्यंत आलो, औरंगजेबापर्यंत आलो, तरी तो लोकनियुक्त राजा नव्हता. तो युद्धातून, पराक्रमातून निवडून आलेला राजा निवडून नाही आला, तो त्यांनी स्वतः राज्य करायला सुरुवात केली. जसं आपण महाराष्ट्रातले लोक म्हणतात की शिवाजीने स्वराज्य स्थापन केलं, म्हणजे त्यांनी त्यांनी जो काही प्रदेश त्या काळामध्ये आपल्या हस्तकात ठेवला, आपल्या मराठेशाही वगैरे पण म्हणतो आपण, मराठे आणि पेशवे शिवाजीनंतर जे आलेले आहे तेही राज्यकर्ते झाले. परंतु असं म्हणतात की शिवाजीचं राज्य हे चांगलं होतं पेशव्यांच्या राज्यापेक्षा. परंतु शिवाजी असो की पेशवे असो की कुठलाही राजा असो, हे निवडून आलेले नव्हते, तर ते सत्ताधारी स्वतःच्या पराक्रमाने झालेले होते. आणि ला लोकशाही ज्याला आपण आज पाहत पाहतो आहे आज, ही लोकशाही लोक निवडून देतात, राज्यकर्ते लोक निवडून देतात आणि अशा प्रकारची लोकशाही आज ही प्रगत अवस्था आहे. आत्ताच्या काळामध्ये लोकशाही आणि हुकुमशाही असे पण लोक काही लोक आहेत, ती आजही आहेत हुकुमशहा, ते काही निवडणूक घेत नाही, परंतु हुकुमशहापेक्षा लोकशाही ही श्रेष्ठ आहे, श्रेयस्कर आहे. त्याचप्रमाणे कम्युनिझम आहे, म्हणजे सम ज्याला समतावादी व्यवस्था, कोणी उच्च नीच नाही किंवा कोणी गरीब राहणार नाही, अशा प्रकारची व्यवस्था म्हणजे साम्यवाद म्हणतात. म्हणजे साम्यवाद आणि लोकशाही हे दोन्हीही आत्ताचे प्रकार आहेत. म्हणून आपण आज ज्या लोकशाहीमध्ये राहतो ती खरी लोकशाही आहे का, आता हा प्रश्न निर्माण होत आहेत. लोकनियुक्त लोकांच्या मताप्रमाणे लोकांसाठी लोकांद्वारे शासनपद्धती असेल तर ती लोकशाही आहे. परंतु आज आपल्या ते काय दिसतं आहे, आज आपल्या देशामध्ये जी लोकशाहीची थट्टा चालू आहे, म्हणजे मतांची ती जे काही प्रकार होतो आहे मतांच्या बाबतीमध्ये, निवडणुकीच्या बाबतीमध्ये, त्यावरून इथे लोकशाही संपत आली असं म्हणतात. लोकशाही नाही. जेव्हा निवडणूकच भ्रष्ट होऊन जाते, निवडणुकीद्वारे निव निवडून येणारे हे जर खऱ्या मतदानाने निवडून येत नसेल, खोटेपणा करत असतील, तर ती खोटेपणावर आधारित लोकशाही आहे. विषमतेवर आधारित असलेले जे लोक आहेत, जो लोक भोगतायत विषमता, अशा प्रकारची व्यवस्था राहावी म्हणून जर आजची लोकशाही राबत असेल, उदाहरणार्थ आज आपण संघाच्या विचारांची सत्ता आहे हे पाहतो आहे. काय या संघाचे विचार? संघाचे विचार हे आहे की या देशामध्ये चातुर्वर्ण्य राहिलं पाहिजे, ब्राह्मण सर्वश्रेष्ठ असले पाहिजे, सर्वात वर असले पाहिजे, त्यांच्या कलाने त्यांच्या मताने शासन चाललं पाहिजे. म्हणजे मोदींनी संघाच्या विचाराचं विचाराची सत्ता चालवली पाहिजे, अशा प्रकारची आजच्या सत्ताधाऱ्यांची भूमिका आहे. म्हणजे ही एक प्रकारे जातीय हुकुमशाही आहे, ब्राह्मण हुकुमशाही आहे. म्हणून आपण आजच्या लोकशाहीला लोकशाही म्हणू शकत नाही. कारण आज काही लोकांना, काही जातींना गरीब ठेवणे, निरक्षर ठेवणे, म्हणजे त्यांना हवं आहे शिक्षण, पण तेव्हा आम्ही नाकारतो आहे, म्हणजे लोकशाही नाही आहे. त्यांना समानता हवी आहे, त्यांना न्याय हवा आहे, आणि न्यायालय जर न्याय देत नसतील तर ती न्याय न्यायालय खोटी आहेत, ती न्यायालयातून नाव मिळत नाही. उदाहरणार्थ आपल्याला दिसेल की सुप्रीम कोर्टाने राम मंदिराबाबतीत जो निवाडा दिला तो एका जातीच्या म्हणण्यावरून दिल्यासारखा वाटतो आहे. कारण जी संघाची मागणी होती तीच मागणी न्यायालयाने, सुप्रीम कोर्टाने मान्य केली. असे अनेक निर्णय आहेत, आरक्षणाबाबत निर्णय आहे. तेव्हा आजची लोकशाही खऱ्या अर्थानं लोकशाही नसून ही ब्राह्मणी हुकुमशाही आहे असं म्हणावे लागेल. आणि आपण आज लोकशाहीत राहत नसून एक प्रकारच्या जातीय हुकुमशाहीत राहतो. तेव्हा ही जातीय हुकुमशाही नष्ट करायची असेल तर जात प्रकार नष्ट करावा लागेल. आपल्या मनामनात किंवा वागणुकीमध्ये जी जात आहे त्या जात व्यवस्थेला नाकारावं लागेल, ब्राह्मणशाहीला नाकारावं लागेल. ब्राह्मणांचं वर्चस्व खपवून घेणार नाही. आम्ही सगळे या देशाचे मालक आहोत, कुणीही आमच्यावर राज्य करणार नाही, सर्व मिळून राज्य चालेल, राज्यशासन चालेल, अशा प्रकारची भूमिका घ्यावी लागेल, तरच इथे खरी लोकशाही नांदू शकेल. आज आपण जातीय हुकुमशाहीत आहोत हे लक्षात घ्या.